नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगरपालिका दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आमची ध्येय धोरण स्पष्ट करत आहोत. शहीद भगतसिंग हे हसत हसत फासावर गेले. त्यांची अपेक्षा होती की या देशाला स्वातंत्र्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा ताबडतोब मिळतील, परंतु आज त्या मिळाल्याच नाहीत. परंतु आणखी आरोग्य आणि शिक्षण याही मूलभूत गरजा या मिळाल्या नाहीत. एकूण पाच मूलभूत गरजांची परिपूर्तता सामान्य माणसापर्यंत तळागाळात पोहोचली नाही. त्यासाठी त्या त्यांना मिळाव्यात यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. या हे पाचही मूलभूत विषय सामान्य माणसाच्या, गोरगरीब जनतेच्या विकासाशी संबंधित आहेत. म्हणून शिरोळ तालुक्यातील गणपतराव दादा पाटील, माननीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब, त्यानंतर माधवराव घाटगे साहेब, विठ्ठल राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या समर्थ नेतृत्वाखाली शिरोळ तालुक्यामध्ये या तीन नगरपालिकांच्यासाठी आम्ही शिरोळ तालुका विकास आघाडी, जनसंघर्ष आघाडी निर्माण करून ही निवडणूक लढवत आहोत. या निवडणुकीच्या निमित्ताने जयसिंगपूर नगरीचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या परिसरातील नेहरू गार्डन, त्याची अवस्था वाईट झालेली आहे. त्या ठिकाणी लहान मुलांच्यासाठी एक गार्डन व्हावं, स्पेशल गार्डन व्हावं यासाठी आमचा प्रयत्न राहील. जयसिंगपूरचे जयसिंगपूर शाहूनगरीचा प्रश्न मी अनेक वर्षापूर्वी सोडवलेला आहे. गव्हर्नमेंटचा स्टे होता नव्वद एकरावर, तो सर्व प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्याचप्रमाणे जयसिंगपूर नगरीचा जो झोपडपट्टीचा प्रश्न आहे, अनेक वेळा झोपडपट्टीचा प्रश्न निवडणुकीच्या वेळी चर्चेत येतो, पुन्हा तो गायब होते. असे सर्वच जयसिंगपूर नगरीतील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करणार आहोत. आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात असल्यामुळे त्या सत्तेचा उपयोग करून आम्ही जयसिंगपूर शहराच्या नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवणार आहोत. आणि या यासाठी आम्हाला आपण सर्वांनी मदत करावे. आमच्या जयसिंगपूर नगर नगरपालिकेत नगराधिपतीचे उमेदवार सुदर्शन कदम साहेब हे उच्च विद्या विभूषित आहेत. त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्याचप्रमाणे आमचे आणखीन दोन उमेदवार वार्ड क्रमांक बारा मधील आहेत. त्यांचं नाव आहे संजय पुतळीकर पाटील, त्याचप्रमाणे सौ महादेव मल्लाप्पा बिराजदार. या दोघांचे या दोघांनाही आपण भरघोस मताने निवडून द्यावे. संजय पाटील कोतुळकर यांचे चिन्ह आहे कबशी. त्यानंतर महादेव मल्लाप्पा बिराजदार यांचे चिन्ह आहे कपाट. नगराधीश पदाचे कदम साहेबांचे चिन्ह आहे कबशी. या तिन्ही चिन्हावर आपण भरघोस भरघोस मतान मतदान करून जयसिंगपूर नगरीला विकासाच्या अत्यंत चांगल्या मार्गावर न्यावे. आणि सध्याचा जो काय खेळखंडोबा विकास चाललेला आहे हा खेळखंडोबा थांबावा व या नगरीला या चुकीच्या सत्ताधाऱ्यांच्या जोखडातून मुक्त करावे, ही माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.